बोलो प्लीज, सॉरी मत बोलो पूनम जी. अरे देवा देवा देवा. 3 लाईक कमी आहेत. 3 लाईक, 3 लाईक करा, 40 लाईक होणार आहे. 3 लाईक करा प्लीज, 3 लाईक करा नंदीपजी. चला या सर्वांनी जेवण करायला. मुर्गा आहे का दादा? मटण आहे आमच्याकडं, मटण मटण. वैभव भाई हॅलो. नंदीपजी नी ठीक हो नाही? स्टोरेज नाही करणार, लाईक नाही करणार. Bye bye bye. Viju जेवलात का? राहून दे बुक्का, बुक्का राहून दे बुक्का. ब्लॅक या आणि राणा या जेवण करायला. पूनमजी बाय. आत्ता दादा जेवण करणार रे देवा. किती वाजले दादा? 11:30. ऐ गो. हां बघा मायाजी बोलला तरी बोलले बोलले बोलते नाहीत. हां बघा मायाजी बोललो तरी बोलत नाहीत. राणाजी बाय. पूनमजी हां. गणेशजी बाय. नंदीप ननंदीप भाऊ ओके, येतो जेवण करायला. गणेश दादा जेवण करायला. विजू मी काय बोलेन मग? ओ my God, धमकी धमकी. मला नाही हिरोने बोलवलं जेवायला, जाऊ दे. माणसे बघून पुड्या बनतात. बघा दादा, बघा बघा दादा, दादा बघा, मी गावरान आणला आहे आज चाकणवरून. नाही बाई पूनमजी ओ तेरी. चल जातो मी, झोपतो माते. Good night. Chiru तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है. चिरू मायाजी 1 4 3 बोले मी. बोल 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 पुणे बोल. माझ्या भावावरती प्रेम आहे तुझं, बोल. 1 4 3 बोल पुणे, पुणे बोल बोल पुणे. हिरो लाईव्हच्या आधी तुला निमंत्रण दिलं मी स्पेशल पत्रिकामध्ये. Thank you. 500 रुपये. बाप रे अभि दादा, अभि दादा, अभि दादा, अभि दादा, thank you so much 500 रुपये दिल्याबद्दल मला. अभि दादा सुपर चॅट 500 रुपये केल्याबद्दल thank you दादा, thank you. Mayaji hero okay आग लाव बोललो माते. ओ my God. Poonamji जे बाई प्लीज. पूनम जी, मुझे काय जॉईन करो प्लीज. भाऊ गेला पुणे, पण आपला कंटाळा आला लोकांना इग्नोर. मला सर्व समजलं, आत्ता करायला सुरुवात करतात. खड्ड्यात गेला प्यार, प्यार खड्ड्यात गेला. म्हणजे काय पुणीचं काय पुणे इंग्लिश, देवा रे देवा. बघा असं बोलावं लागतं जेवायला आणि तुम्ही जेवत असताना हका पण मारत नाही जसं काय मटण. अयो, मी कधी मटण खाल्लं? मटण पडलंय तसंच अजून राणादा. जाऊ दे, कोणी 3 लाईक केल्या नाहीत मला. <coughs> 3 लाईक केल्या नाहीत मला. विजू कमेंट करा. मतलबी खोटी दुनिया, खोटी दुनिया नाती. राणा रडू नको तू ये, मी बोलवलं की तुला. पूनमजी ओके, मी अजून एक करते थांबा. लाईक ओके देतो लाईक. Thank you, thank you. माझे डायलॉग मलाच मारायला लागले का आता? मला सुपर चॅट 500 रुपये केल्याबद्दल thank you अभि दादा, thank you. Ganesh दादा कसे आहात तुम्ही? Bye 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 दादा. मटण बनवलं तुम्ही आज घरी? नाही हो, मला घेऊन आले नाहीत का मगाशी? वैभव दादा मगाशी द्यायला आले नव्हते का ते? संदीपजी पेरला सॉन्ग काय करा, काय म्हणते बाबा रे, तू जास्त मस्ती नको येऊ, 3 दिवस झाले बघत आहे तुला. लाईक केल्यावर रडू नको मग. नाही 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 रडणार. सो साठी बघते काय अजून. टायगर दादा welcome live, welcome live दादा, स्वागत आहे दादा.